जय माता दी, जय श्रीराम. तमाम धुळेकर नागरिकांना नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आई एकविरा मातेच्या चरणी प्रार्थना करतो, माझं शहर सुंदर व स्वच्छ राहावं, माझ्या धुळेकर जनतेला आरोग्य लाभावं, हीच आई एकविरा मातेच्या चरणी प्रार्थना करतो. पुनश्च सर्वांना नवरात्राच्या लाख लाख शुभेच्छा. जय श्रीराम.
आदिशक्ती आई एकविरा देवी व रेणुका माता ट्रस्ट देवपूर धुळे नवरात्र उत्सव साजरा होत असल्याने आलेल्या तमाम भक्तांचे दैनिक मर्डर व खानदेश परिवारातर्फे हार्दिक स्वागत. जय श्रीराम.
सोने चांदी डायमंड खरेदीसाठी एकमेव ठिकाण म्हणजेच बाळाशेठ गंगाधर नाशिककर ज्वेलर्स. आमच्याकडे सोन्या चांदी डायमंडचे प्रशस्त असे दालन आपणास पाहावया मिळेल. विविध प्रकारच्या दालनामध्ये आपण सोन्या चांदी तसेच डायमंडचे आपणास हवे तसे दागदागिने खरेदी करू शकता. आमच्या सोन्याला इन्शुरन्स पॉलिसी देखील लागू आहे. नाशिककर ज्वेलर्सचे ब्रँड यांच्यातर्फे घेतलेले सोने देशात विदेशात कुठेही चोरी झालेलं असेल तर आपण ते इन्शुरन्स पॉलिसीद्वारे प्राप्त करू शकता. आमचा पत्ता बाळाशेठ गंगाधर नाशिककर ज्वेलर्स, आग्रा रोड, धुळे.
सर्व शुभ कार्यांसाठी लागणाऱ्या सुविधांनी सुसज्ज असे शहराच्या मध्यवर्ती भागात बस स्टँड व रेल्वे स्टेशनपासून जवळच आनंद लॉन्स. लग्न समारंभ, स्वागत समारंभ, व्यावसायिक प्रदर्शन आणि सांस्कृतिक कार्यक्रम मेळावे अशा सर्व सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमांसाठी उपलब्ध असे आनंद लॉन्स. आनंद लॉन्सची वैशिष्ट्ये: शहराच्या मध्यवर्ती भागात असल्याने येणे जाणे सोयीचे, भव्य असा वॉटरप्रूफ डोम सिलिंगसह प्रशस्त हिरवीगार लॉन्स, दहा अटॅच ए सी रूम्स, अतिरिक्त रूमची सुविधा, स्वतंत्र डायनिंग एरिया आणि स्वतंत्र अशी पार्किंग. आपल्या घरातील कार्य आयुष्यभर आठवणीत राहील आणि आलेले सर्व पाहुणे मंडळी नक्कीच आनंदी होतील, यासाठी एकमेव ठिकाण म्हणजेच आनंद लॉन्स. संपर्क योगेश मोराणकर, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर नव्वद अठ्ठ्याण्णव. पत्ता रेल्वे क्रॉसिंगजवळ, मालेगाव रोड, धुळे.
दीपक ज्वेलर्स. आमच्याकडे सोन्या चांदीचे सर्व प्रकारचे पारंपरिक पद्धतीने डिझाईन केलेले तसेच नवीन पिढीचे नवनिर्मित डिझाईन्स असलेले सोन्या चांदीचे सर्व प्रकारचे दागिने मिळतील. एकदा अवश्य भेट द्या दीपक ज्वेलर्स येथे. आमचा पत्ता दीपक ज्वेलर्स, गल्ली नंबर चार, बालाजी मंदिर जवळ, धुळे.
जय माता दी, जय श्रीराम. तमाम धुळेकर नागरिकांना नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आई एकविरा मातेच्या चरणी प्रार्थना करतो, माझं शहर सुंदर व स्वच्छ राहावं, माझ्या धुळेकर जनतेला आरोग्य लाभावं, हीच आई एकविरा मातेच्या चरणी प्रार्थना करतो. पुनश्च सर्वांना नवरात्राच्या लाख लाख शुभेच्छा. जय श्रीराम.
आदिशक्ती आई एकविरा देवी और रेणुका माता ट्रस्ट देवपूर धुळे नवरात्र उत्सव साजरा होत असल्याने आलेल्या तमाम भक्तांचे दैनिक मर्डर व खानदेश परिवारातर्फे हार्दिक स्वागत. जय श्रीराम.
सोने चांदी डायमंड खरेदीसाठी एकमेव ठिकाण म्हणजेच बाळाशेठ गंगाधर नाशिककर ज्वेलर्स. आमच्याकडे सोन्या चांदी डायमंडचे प्रशस्त असे दालन आपणास पाहावया मिळेल. विविध प्रकारच्या दालनामध्ये आपण सोन्या चांदी तसेच डायमंडचे आपणास हवे तसे दागदागिने खरेदी करू शकता. आमच्या सोन्याला इन्शुरन्स पॉलिसी देखील लागू आहे. नाशिककर ज्वेलर्सचे ब्रँड यांच्यातर्फे घेतलेले सोने देशात विदेशात कुठेही चोरी झालेले असेल तर आपण ते इन्शुरन्स पॉलिसीद्वारे प्राप्त करू शकता. आमचा पत्ता बाळाशेठ गंगाधर नाशिककर ज्वेलर्स, आग्रा रोड, धुळे.
सर्व शुभ कार्यांसाठी लागणाऱ्या सुविधांनी सुसज्ज असे शहराच्या मध्यवर्ती भागात बस स्टँड व रेल्वे स्टेशनपासून जवळच आनंद लॉन्स. लग्न समारंभ, स्वागत समारंभ, व्यावसायिक प्रदर्शन आणि सांस्कृतिक कार्यक्रम मेळावे अशा सर्व सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमांसाठी उपलब्ध असे आनंद लॉन्स. आनंद लॉन्सची वैशिष्ट्ये: शहराच्या मध्यवर्ती भागात असल्याने येणे जाणे सोयीचे, भव्य असा वॉटरप्रूफ डोम सिलिंगसह प्रशस्त हिरवीगार लॉन्स, दहा अटॅच ए सी रूम्स, अतिरिक्त रूमची सुविधा, स्वतंत्र डायनिंग एरिया आणि स्वतंत्र अशी पार्किंग. आपल्या घरातील कार्य आयुष्यभर आठवणीत राहील आणि आलेले सर्व पाहुणे मंडळी नक्कीच आनंदी होतील, यासाठी एकमेव ठिकाण म्हणजेच आनंद लॉन्स. संपर्क योगेश मोराणकर, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर नव्वद अठ्ठ्याण्णव. पत्ता रेल्वे क्रॉसिंगजवळ, मालेगाव रोड, धुळे.
दीपक ज्वेलर्स. आमच्याकडे सोन्या चांदीचे सर्व प्रकारचे पारंपरिक पद्धतीने डिझाईन केलेले तसेच नवीन पिढीचे नवनिर्मित डिझाईन्स असलेले सोन्या चांदीचे सर्व प्रकारचे दागिने मिळतील. एकदा अवश्य भेट द्या दीपक ज्वेलर्स येथे. आमचा पत्ता दीपक ज्वेलर्स, गल्ली नंबर चार, बालाजी मंदिर जवळ, धुळे.
लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा.